महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांनी आजचं हे माझं लाईव्ह काळजीपूर्वक ऐकायचं आहे. मी खूप महत्वाच्या विषयावर बोलणार आहे. खूपच महत्वाचा विषय आहे, ज्या विषयावर तुम्ही विचार केला पाहिजे, चिंतन केलं पाहिजे आणि मी बोलतोय हे खरं आहे की खोटं आहे हे मनाला पक्क ठरवलं पाहिजे. अत्यंत गंभीर विषय आहे. आजच्या परिस्थितीमध्ये जेव्हा मराठाच्या प्रश्नासाठी महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटील हे एक अत्यंत महत्वाचा मुद्दा उपस्थित करून मुंबईमध्ये आझाद मैदानामध्ये उपोषणाला बसलेले आहेत, नेमक्या अशा वेळी महाराष्ट्रात काय घडणं अपेक्षित होतं आणि काय घडलं नाही याचा विचार महाराष्ट्रातल्या तमाम म्हणजे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जेवढे मराठा बांधव आहेत त्या सगळ्यांनी ऐकला पाहिजे, कारण विचार अत्यंत महत्वाचा आहे. मी जो प्रश्न आपल्या समोर उपस्थित करतोय हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, केवळ महत्वाचाच नाही तर गंभीर सुद्धा आहे आणि याच गंभीर मुद्द्यावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. मित्रांनो, अजूनही आपलं चॅनल आपण सबस्क्राईब केला नसेल तर जरूर करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला गरज आहे. महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटलांचं मराठा आरक्षणाचं खूप मोठं आंदोलन सुरू आहे. मनोज जरांगे पाटील हे मुंबईमध्ये आझाद मैदानावर उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या उपोषणाचा तिसरा दिवस आहे. आजपर्यंत या क्षणापर्यंत सरकारने कुठलीही त्यावर कारवाई केली नाही किंवा सरकारचे प्रतिनिधी येऊन दादांशी चर्चाही या लोकांनी मंडळींनी केली नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असोत किंवा बाकी मंडळी असोत, ज्या पद्धतीचे स्टेटमेंट करतायत, जे भाष्य करतायत, त्या भाष्यावरून अजूनही सरकार मराठा समाजाच्या प्रश्नाबाबत सकारात्मक आहे असं वाटत नाही. पुढे आता चौथ्या दिवशी काय घडेल किंवा पुढे भविष्यामध्ये काय सरकारच्या मनामध्ये काय येईल आपण त्यावर सविस्तराने चर्चा करू. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जे हिंदुत्व किंवा हिंदुत्वाचा जो विचार आहे, हिंदुत्वाचा जो झेंडा आहे किंवा हिंदुत्वाची जी भावना वारंवार वारंवार उपस्थित केली जाते किंवा ज्या हिंदुत्वाच्या नावावर महाराष्ट्रातल्या बहुजनांना सातत्याने साद घालण्याचं काम केलं जातं, त्या हिंदुत्वाच्या झेंड्यानं, मी काय म्हणतो ऐका, हिंदुत्वाचा जो झेंडा आहे ना महाराष्ट्रामध्ये, त्या हिंदुत्वाच्या झेंड्यानं दांडीचे जेवढे म्हणून हात होते ना, दांडीचे हात, तेवढे हात झटकले आहेत. मित्रांनो, विषय अत्यंत गंभीर आहे. झेंडा कशावर उभा राहतो? दांडीवर उभा राहतो. दांडी कशावर उभे राहते? मजबूत हातामध्ये उभे राहते. महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाच्या दांडीचे मजबूत हात कोण होते माहिती का? ते होते या राज्यातला मराठा समाज.
या राज्यातला अत्यंत गोरगरीब मराठा समाजाच्या खांद्यावर किंवा त्याच्या हातामध्ये हा हिंदुत्वाचा ध्वज होता. आणि महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला मराठा या हिंदुत्वाच्या वेडामध्ये इतका बुडून गेलेला होता की त्यांना वाटत होतं की हे हिंदुत्व आपलं हिंदुत्व आहे, या संघटना ह्या आपल्या संघटना आहेत, या संघटना आपल्या मदतीला येतील, या संघटना आपल्या पाठीमागं उभ्या राहतील, आपल्याला गरज तेव्हा या संघटनेचा आपल्याला फायदा होईल, या संघटना आपल्या सुखात दुःखात सहभागी होतील, या संघटनाच म्हणजेच आपलं घर आहे, या संघटनाच म्हणजे आपला सगळ्यात मोठा आधार आहे, असं महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांना वारंवार वाटत आलेलं आहे. आणि हिंदुत्वाचे जिथे जिथे जे जे कार्यक्रम असतील, हिंदुत्वाचा जिथे जिथे जो जो विचार असेल तो विचार उचलून धरण्याचं काम, ते कार्यक्रम यशस्वी करण्याचं काम, ती योजना यशस्वी करण्याचं काम महाराष्ट्रामध्ये जर कोण केलं असेल तर ते महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने प्रामुख्याने केलेलं आहे. इतर समाज त्यामध्ये असतील, नाही असं नाही, परंतु बहुतांशी हिंदुत्वाचा ध्वज खांद्यावर घेतलेली जी मंडळी होती महाराष्ट्रामध्ये ती मराठा मंडळी होती. आणि असे मराठा जेव्हा आपल्या प्रश्नासाठी मुंबईला एक अत्यंत महत्वाचं आंदोलन करतात तेव्हा या मराठा बांधवांना पिण्याचं पाणी मिळू नये, यांना खाण्यासाठी वडापाव मिळू नये, यांना राहण्यासाठी छोटीशी जागा मिळू नये, यांना शौचालय मिळू नये, यांना स्नानासाठी पाणी मिळू नये, अतिशय वाईट अवस्था यांची व्हावी, चिखलात हे लोक झोपावेत, पावसात ही सगळी मराठा मंडळी बसावी, कोणी अन्न पाठवेल का महाराष्ट्रातून, याची वाट महाराष्ट्रातल्या या आंदोलनात सहभागी झालेल्या मराठा समाजाच्या लोकांनी करावी, अशी परिस्थिती निर्माण झाली असताना या हिंदुत्ववादी संघटना की ज्या महाराष्ट्रामध्ये 12-13 संघटना आज कार्यरत आहेत, या संघटनांनी एका सुद्धा संघटनेनं, एका सिंगल संघटनेनं, ज्या खास करून ज्या प्रमुख संघटना आहेत महाराष्ट्रातल्या त्याचा मी उल्लेख करतोय, जाहीरपणे त्यांना प्रश्न विचारतोय, कुठे आहे विश्व हिंदू परिषद, जी अत्यंत महत्वाची मानली जाते, हिंदूंची अस्मिता वगैरे असल्या भाषा आणि असल्या घोषणा केल्या जातात, ते विश्व हिंदू परिषद कुठे आहे, ते बजरंग दल कुठे आहे, ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कुठे आहे, ती धारकरी संघटना कुठे आहे, तो गोरक्षक दल त्याचं तर अवघडच आहे, तो कुठे आहे, हिंदू महासभा कुठे आहे, राष्ट्रीय हिंदू संघटन शक्ती कुठे आहे, हिंदू एकता समिती कुठे आहे. या सगळ्या ज्या संघटना आहेत सतत मराठ्यांना कामाला लावणाऱ्या, सतत मराठ्यांना कामाला जुंपणाऱ्या, आणि जेव्हा जेव्हा मराठा समाजावर अन्याय होतो, जेव्हा त्यांना गरज असते अशा संघटनांच्या मदतीची, तेव्हा एकही संघटना पुढे का येत नाही याचा विचार महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांनी कधी केलाय का? अत्यंत गंभीर विषय आहे.
हे या सध्याचं जे 2014 पासून 2025 पर्यंत आता जे फोफावलेलं हिंदुत्व आहे, हे बेगडी हिंदुत्व आहे. हे हिंदुत्व छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व नाही. ही गोष्ट मराठा समाजाला कळली आहे का? या हिंदुत्वाच्या नावाखाली या समाजाला कोणीतरी आपल्या दावणीला नेऊन बांधतोय. या हिंदुत्वाच्या नावाखाली या सगळ्या मर्द मावळ्यांच्याकडून निवडणुका जिंकल्या जातात. या सगळ्या हिंदुत्वाच्या नावाखाली मर्द मावळ्यांना रस्त्यावर भांडायला लावलं जात आहे. या हिंदुत्वाच्या नावाखाली या शूर मावळ्यांचा वापर करून घेऊन आपल्या मतांच्या पेट्या भरल्या जातात आणि त्यावर राजकारण केलं जातं, त्यावर आपल्या तुंबड्या भरल्या जातात, आपलं काम उरकलं जातं. परंतु प्रत्यक्षात मात्र जेव्हा या मराठा समाजाला आधाराची गरज असते, या मराठा समाजाला मदतीची गरज असते, या मराठा समाजाला पाण्याची, अन्नाची, राहण्याची, शौचालयाची गरज असते, ज्या मूलभूत गोष्टी आहेत त्याची गरज असते, तेव्हा या संघटना कुठे येऊन दडून बसतात? या संघटनाचे महाराष्ट्रातले प्रमुख जे स्वतःला समजून घेतात, जे स्वतःला अध्यक्ष म्हणतात, उपाध्यक्ष म्हणतात, काय काय त्यांची जी काही पद आहेत, मंत्री म्हणतात, संघटन मंत्री म्हणतात, महामंत्री म्हणतात, प्रांताध्यक्ष म्हणतात, जिल्हा अध्यक्ष म्हणतात, जिल्हा प्रांत अध्यक्ष म्हणतात, काय काय जी काही हे सगळे कुठे आहेत? या संघटना नेमक्या कुठे आहेत? असा प्रश्न महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांनी स्वतःला विचारायचा आहे आणि डोळे उघडे ठेवून यापुढच्या काळामध्ये आपण आपलं जे हिंदुत्व आहे, हिंदुत्वाचा जो ध्वज आपण खांद्यावर घेतलाय, हा ध्वज आपल्या खरंच हिताचा आहे का? बेगडी लोकांचा ध्वज आपण खांद्यावर घेतलाय? हे हिंदुत्व आहे छत्रपती शिवरायांचं हिंदुत्व आहे, ते कुठल्या ठराविक लोकांचं, ठराविक गटाचं, ठराविक वर्गाचं हे हिंदुत्व आहे? याचा विचार महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांनी करण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे. मित्रांनो, किती गंभीर आहे बघा. या सगळ्या संघटनाकडे भरपूर पैसा आहे, या सगळ्या संघटनांच्याकडे मोठी यंत्रणा आहे. हे सगळे मुंबईमध्ये पोहोचलेल्या सर्व मराठा बांधवांची व्यवस्थितपणे व्यवस्था करू शकतात इतकी त्यांची क्षमता आणि ऐपत आहे. मात्र एकही संघटना, एकही या संघटनेचा प्रमुख मराठा बांधवांना एक ग्लास पाणी देण्यासाठी रस्त्यावर आला नाही. किती गंभीर आहे. आणि त्याच्या उलट या मराठा समाजाच्या तरुणांना, कार्यकर्त्यांना मुंबईमध्ये अन्न पाणी पुरवण्याचं काम इतर लोकांच्या बरोबर मुस्लिम बांधव करतायत, दलित बांधव करतायत, त्यांच्यासाठी भाकरी चटणीची व्यवस्था करतायत, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करतायत, त्यांच्यासाठी ब्लँकेट पाठवतायत, त्यांच्यासाठी ट्रक भरून पाण्याच्या बोटल येत आहेत, हे इतर समाजातले लोक करतायत. परंतु या संघटना मात्र मूग गिळून गप्प आहेत. का गप्प असतील? या संघटना नेमक्या कोणाच्या आहेत? या खरंच हिंदुत्ववादी संघटना आहेत का? यांचं हिंदुत्व म्हणजे नेमकं कोणाचं हिंदुत्व आहे? कोणाला मोठं करण्यासाठी महाराष्ट्रातल्या या बहुजन मराठ्यांच्या खांद्यावर हिंदुत्वाचा झेंडा देऊन ही मंडळी मोकळी होते? असा किती गंभीर प्रश्न आहे. महाराष्ट्रातल्या तमाम मराठ्याने यापुढे कुठल्याही हिंदुत्व संघटनेच्या कार्यकर्त्याच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होताना त्या प्रमुखाला विचारलं पाहिजे, मी कोण आहे, माझं अस्तित्व काय आहे, तुम्ही कोण आहात? माझ्या मदतीला तुम्ही आलात का? माझ्या समाजाच्या मदतीला तुम्ही आलात का? असा प्रश्न विचारला पाहिजे, अगदी खंबीरपणाने विचारला पाहिजे. मग त्या संघटनेचे प्रमुख कोणीही असोत, त्या सर्वांना प्रश्न विचारण्याची आवश्यकता निर्माण झाली आहे की आमच्यासाठी जर तुम्ही नसाल, आमच्या वेळेला जर तुम्ही येणार नसाल, आमच्या अडचणीच्या काळामध्ये जर तुम्ही आमच्या पाठीशी नसाल किंवा मदत करण्यासाठी तुमचे हात पुढे येत नसतील, तर आम्ही केवळ हिंदुत्वाच्या दांड्याचा झेंडा धरण्याच्या कामाचे नक्कीच नाही, हे त्यांना ठणकून सांगण्याची आवश्यकता आहे. मित्रांनो, कुठल्याही विचाराचा झेंडा तेव्हा फडकतो जेव्हा त्या झेंड्याचा दांडा अत्यंत मजबूत असतो आणि झेंड्याचा दांडा तेव्हा मजबूत राहतो जेव्हा त्या दांड्याला धरणारे हात मजबूत असतात. महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाच्या झेंड्याच्या दांड्याचे जे हात आहेत ते मराठा बांधव आहेत. मात्र याच मराठा बांधवाच्या हातामध्ये एक ग्लास पिण्याचं पाणी देण्यासाठी हा हिंदुत्वाचा विचार, जो बेगडी विचार गेल्या 10 वर्षापासून, 11 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये पुढे आलेला आहे, या विचारानं या मराठा बांधवाच्या हातामध्ये एक ग्लास पाणी सुद्धा दिलं नाही. ही गोष्ट महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांनी समजून घेतली पाहिजे. आंदोलन चलत राहतात, होत राहतात, परंतु काय आपल्या मदतीला कोण येतं, आपल्याबद्दलच्या सद्भावना कोण व्यक्त करतं, किंवा आपला प्रश्न सुटला पाहिजे असं कोणाला वाटतं का, याची सुद्धा अभ्यास केला पाहिजे. याची जाणीव करून घेण्याची नितांत आवश्यकता निर्माण झाली आहे. महाराष्ट्रातला मराठा आपण शूरच म्हणतो, आपण वीरच म्हणतो, आपण धाडशीच म्हणतो, परंतु तो विवेकी का नाही? तो विचार का करत नाही? तो आत्मपरीक्षण का करत नाही? कोण आपला कोण तुपला यावर हा महाराष्ट्रातला मराठा समाज का विचार करत नाही, हा सुद्धा गांभीर्याने प्रश्न निर्माण झालाय. महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी आता केवळ शूराच्या वीराच्या घोषणा न करता विवेकाच्या घोषणा केल्या पाहिजे, बुद्धीच्या घोषणा केल्या पाहिजे, जाणलं पाहिजे लोकांना कोण आहेत पुढचे लोक, त्यांना पुरतं ओळखलं पाहिजे. ज्या विचाराच्या नावावर, ज्या झेंड्याच्या नावावर ही सगळी मंडळी आपले दिशाभूल करत आहे, आपल्याला कामाला लावत आहे, आपल्याला रस्त्यावर उतरं लावत आहे, आपल्या हातामध्ये दगड देत आहे, आपल्याला प्रगतीपासून रोखत आहे, आपल्याला पुढे एक पाऊल टाकण्यापासून रोखत आहे, ही प्रवृत्ती नेमकी कोण आहे, हे लोक नेमके कोण आहेत, हा विचार नेमका कुठला विचार आहे, आपण खरंच त्या विचाराचे आहोत का? छत्रपती शिवाजी महाराजांचे हिंदुत्व हेच ते हिंदुत्व आहे का, किंवा जे आपलं सनातन हिंदुत्व आहे ते हेच हिंदुत्व आहे का, असा प्रश्न सुद्धा आपल्या मनाला उपस्थित केला पाहिजे आणि त्याचं उत्तर स्वतः शोधून आपण भविष्यामध्ये आपली वाटचाल केली पाहिजे. बघा मित्रांनो, तुम्ही जो झेंडा तुमच्या हातामध्ये धरला त्या झेंड्याच्या दांड्याने तुमचे हात झटकले. किती मोठी वेळ, वाईट वेळ तुमच्यावर आले, लक्षात ठेवा. गोष्ट साधी नाही, अत्यंत गंभीर आहे. यावर एकदा नाही, दोनदा नाही, 100 वेळा विचार करा. पुन्हा हा झेंडा हातात धरायचा का? पुन्हा या झेंड्याचा जय जयकार करायचा का? पुन्हा या विचाराच्या पाठीमागे जायचं का?
हा प्रश्न आपण आपल्या स्वतःच्या मनाला विचारला पाहिजे. भावनेत येऊ नका, विवेक वापरा, बुद्धी वापरा. आता बुद्धी वापरण्याची वेळ आलेली आहे. भावनेत येऊन आपण अनेक वर्ष दिवसेंदिवस माग माग मागे राहत राहिलो. त्याचं कारण आपण विवेकवादांना जगत नाही, त्याचं कारण आपण बुद्धिवादांना जगत नाही. हे अत्यंत महत्वाचं आहे. या देशातले विवेकवादी, या देशातले बुद्धिवादी आपला मजबूत वापर करून घेत आहेत, ही गोष्ट आता तुम्हाला कळायला हवी. हे सांगण्यासाठी आजचा हा अत्यंत महत्वाचा आणि गंभीर असलेला विषय तुमच्या समोर मांडला. आज इतकंच. अशाच महत्वाच्या विषयावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.